नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण ज्या आगामी परीक्षा असतील त्या आगामी परीक्षेतील थोडक्यात म्हणजे कोणत्या कोणत्या एक्झाम्स आत्ता अवेलेबल आहेत आहे ना, म्हणजे कोणत्या कोणत्या जागा आत्ता आलेल्या आहेत, कोणते कोणते नॉ नोटिफिकेशन आलेले आहेत, ते कोणासाठी, तर ज्यांचं बी कॉम झाले त्यांच्यासाठी किंवा आत्ता ज्यांनी L D C L D सीची एक्झाम दिली त्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये बघा, जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला चालू करू, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला पण विसरू नका आणि कमेंट नक्की करा, तुम्हाला जे वाटतंय त्याला कमेंट करा, आपण त्या कमेंटवरती प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू. तर बघा, जास्त वेळ न घालवता आता थोडक्यात ज्या ॲडव्हर्टाईज आलेल्या आहेत त्या ॲडव्हर्टाईज आपण थोडक्यामध्ये बघणार आहे. तर बघा, पहिली ॲडव्हर्टाईजमेंट काय आहे, तर ठाणे महानगरपालिकेची आहे. आता ठाणे महानगरपालिका बघा, ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण जागा किती आहेत रे? टोटल बत्तीस जागा आहेत. आता बत्तीस जागा आहेत, बत्तीसपैकी आता पद कोणतं आहे, तर पद आहे लिपिक लेखा गट क, गट कचं पद आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता काय आहे, तर बी कॉम पाहिजे, म्हणजे वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, तुमचं बी कॉम झालेलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये अजून एक अट आहे की टंकलेखन पाहिजे, त्याच्यामध्ये मराठी तुमचं तीस पाहिजे आणि इंग्लिश चाळीस पाहिजे, बरोबर. आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, ते तर आपल्याला मराठी भाषा तर जमतेच, बरोबर. आता याचे फॉर्म चालू झालेले आहेत, तर हे कधीपर्यंत आहेत, दोन सप्टेंबर कधीपर्यंत आहेत बघा, इथं डेट दिली मी, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत याचे फॉर्म तुम्ही काय करायचे आहेत, भरून घ्यायचे आहेत. आणि चांगला जॉब आहे बघा मित्रांनो, ज्याचं आता याच्यामध्ये काय आहे, आता मला सांगा, ज्यावेळेस आपण बी कॉमवरती एक्झाम देतो त्यावेळेस फिल्टर लागतोय ना रे, फिल्टर कसला लागतोय, बी कॉमचा फिल्टर लागतोय. आता समजा समजा माझं झालं आहे बी बी ए, तर मी नाही हा फॉर्म भरू शकत, बरोबर. किंवा माझं झालं आहे बी सी ए, तर मी हा नाही फॉर्म भरू शकत, कारण हे बी कॉमवरती आहे, त्यामुळं हा काय फिल्टर लागतोय, त्यामुळे तिथं थोडीफार तरी कॉम्पिटिशन कमी होते आहे ना. मी म्हणत नाही की कॉम्पिटिशन जास्त कमी होते, बऱ्यापैकी कॉम्पिटिशन पण आहे, पण एक फिल्टर लागतो ना, असं नाही की कोणताही ग्रॅज्युएट चालतो याला. त्यामुळं हा फॉर्म तुम्ही अवश्य भरू शकता, चांगला आहे. जर ज्याचं मराठी आणि ज्याचं इंग्रजी, म्हणजे जो एम पी एस सी देत असेल त्याने तर करून घेतलंच असणार आहे मराठी इंग्रजी, त्याच्यासाठी आहे. ज्याचं बी कॉम झाले plus M P S C तो करतोय, तर त्याला मराठी इंग्रजी त्याने टायपिंग पण अगोदर करून घेतलेला असणार, त्या विद्यार्थ्याला तर खूप याच्यामध्ये फायदा होईल. बत्तीस जागा आहे टोटल. बघा, ही झाली पहिली ॲड. आता दुसरी ॲड आपण बघूयात. दुसरी ॲड बघा, डाय डायरेक्ट मी स्क्रीनशॉट घेतला आहे डायरेक्ट, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. बघा ही कोणती ॲड आहे तर the Thane District Central Cooperative Bank Limited Thane, बरोबर. आता नोकर भरतीची विस्तृत जाहिरात दिली, तर इथं काय दिलं आहे बघा त्यांनी टोटल. आता हे सोडा, हां इथं बघा, इथं बघा ज्युनियर बँकिंग असिस्टंट या श्रेणीतील एकशे तेवीस आहेत. मग ज्युनियर बँकिंगलाच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. किती आहे टोटल जागा तर एकशे तेवीस दिल्यात. शिपाई श्रेणीचे छत्तीस, सुरक्षा वगैरे ह्या तुम्ही बघून घ्या, ह्या दिलेल्या आहेत ते, पण आपल्याला ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी भरायचा आहे फॉर्म. तर त्याची वेतन श्रेणी पण आपण बघूयात. बघा ज्युनियर बँकिंग असिस्टंटची त्याची श्रेणी श्रेणी काय आहे बघा, हां परीक्ष परीक्षा दिन आहे ना, हंगाम म्हणजे प्रोबेशन पिरियड जो असतो ना, प्रोबेशन पिरियड म्हणतो, त्या प्रोबेशन पिरियडमध्ये वीस हजार रुपये त्याची सॅलरी असणार आहे. वीस हजार एकत्रित वेतन अदा करण्यात येईल असं सांगितले. म्हणजे प्रोबेशन पिरियड आहे ना, त्याच्यानंतर तुमची वाढेल, पण प्रोबेशनमध्ये कमी आहे म्हणजे वीस हजार आहे, कमी म्हणजे चांगला तरी पण तो आहे, आणि त्याच्यानंतर प्रोबेशन झाल्यानंतर वाढेल. तर याची बघा, याची अर्ज भरणे कधीपासून चालू आहे तर अठरा तारखेपासून चालू झाले, अठरा आठ ते एकोणतीस तारखेपर्यंत आहे मित्रांनो, एकोणतीस तारखेपर्यंत. त्यामुळे हे फॉर्म तुम्ही लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याचे आपण एक्झाम कधी होईल, काय होईल आणि याचं हे पण आपण घेणार आहे. म्हणजे जे सिलेबस आहे ना, जे मॅथ्स असेल किंवा जे रिजनिंग असेल ते आपण आपल्या चॅनेलवरती घेणार आहे आणि एक्झॅक्ट डिट्टो एक्झाम लेवलचा आपण घेणार आहे, बरोबर. तर बघा याच्यामध्येच पुढे काय आहे, याच्यामध्ये बघा पुढे पुढे दिले बघा मी पुढचा स्क्रीनशॉट ॲड केला आहे बघा. ज्युनियर बँकिंग असिस्टंट एकशे तेवीस पद आहेत, वयोमर्यादा आहे एकवीस ते अ एकवीस ते अडतीस आहे आणि त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन पण तुम्हाला असेल तुमच्या कॅटेगरीनुसार. तर त्याची पात्रता काय बघा, शैक्षणिक पात्रता आहे उमेदवार शासन मान्य प्राप्त विद्यापीठाचा किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा. आता बघा याच्यामध्ये जास्त फिल्टर लागला, एक तर तुम्हाला बी कॉम पाहिजे, एक तर तुम्हाला काय पाहिजे, हां इथं सॉरी सॉरी इथं बी बी कॉम नाही दिलं शक्यतो त्यांनी, हां एक पाहिजे हो का. शैक्षणिक पात्रतामध्ये काय दिले, उमेदवार शासन मान्य प्राप्त विद्यापीठाचा किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण असावा, म्हणजे कोणतीही चालते, अथवा समकक्ष श्रेणी म्हणजे इक्विव्हॅलंट त्याला असावं धारण करून उत्तीर्ण असावा. उमेदवारास संग संगणकीय ज्ञान असणं आवश्यक राहील, यासाठी उमेदवाराने शासन मान्य संस्थेकडून एम एस I T हा कोर्स केला असला पाहिजे असं त्यांनी दिलं आहे. तर हे तुम्ही मित्रांनो बघून घ्या है ना. तर इथं मग इथं खाली बघा दिलं आहे की ज्युनियर बँकिंग असिस्टंट पदाच्या शैक्षणिक पात्रतेमध्ये डिप्लोमा इन कम्प्युटर, परत engineering, diploma in informative technology वगैरे वगैरे इथं दिलं आहे बघा. बी एस सी काय काय चालतं हे सगळ्या गोष्टी तुम्ही थोडंसं बघून घ्या है ना. हे हे काढून टाका, कारण बी कॉमचं याच्यामध्ये नाही, पाठीमागच्या ह्याच्यामध्ये बी कॉमचं होतं. इथं बघा, हां आता इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे मित्रांनो, इथं पाहिजे कोणत्याही शाखेचा पदवी, म्हणजे याच्यामध्ये काय आहे टोटल तुम्हाला सांगतो, लक्ष द्या नीट. टोटल वीस मार्काचा तुमचा इंटरव्ह्यू होईल, इंटरव्ह्यू होईल. म्हणजे इंटरव्ह्यू असतो शंभर मार्काचा, हे लक्षात घ्या. शंभर मार्क तुमची वीस मार्कामध्ये कन्वर्ट करतात, हे लक्षात घ्या. आणि वीस मार्कापैकी त्यांनी काय सांगितलं, पाच जे मार्क आहेत, पाच मार्क, ते पाच मार्क आम्ही कशावर देणार बघा. पाच मार्क कशावर देणार? जे पंधरा मार्क ठीक आहे, पंधरा मार्क तुम्ही कशावर द्या, पण पाच मार्क कशावर देणार? तर कोणत्याही शाखेचा पदवी आहे म्हणून त्याला एक मार्क देणार. ही तर आपल्याला शंभर टक्के एक मार्क त्यांचा भेटणार आहे, बरोबर. दुसरं, पदव्युत्तर पदवी असेल तुमचं, तुमचं जर बी कॉम होऊन एम कॉम झालं असेल किंवा बी बी ए होऊन एम बी ए झालं असेल तर, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर बेस्टच आहे. तुम्हाला दोन मार्क इथे मिळ भेटून जातील ज्यावेळेस तुमची रिटर्न एक्झाम होईल आणि ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यू द्याल त्यावेळेस. जर तुम्ही C I B G I B केलेले असेल है ना, ही ह्या एक्झाम काय आहेत, ज्यावेळेस बँकेमध्ये तुम्ही लागता त्यावेळेस तुम्हाला इन्क्रीमेंट घेण्यासाठी आहे ना, म्हणजे तुमच्या पगारात दोन ते अडीच हजाराची वाढ होते. जर ही तुम्ही क्वालिफाय असाल आहे ना, याच्यामध्ये यापैकी कोणते एक सी आय बी असेल किंवा जी आय बी असेल किंवा G D C and A किंवा डी सी एम असेल तर तुम्हाला किती मार्क भेटणार आहे, एक मार्क. आणि जर तुम्हाला अनुभव असेल आहे ना, बँकिंग क्षेत्रात तुम्हाला अनुभव असेल तर किती मार्क भेटणार आहे तुम्हाला, दोन मार्क भेटणार आहेत. म्हणजे असे टोटल मिळून किती, पाच मार्क तुम्हाला तुमच्या अनुभवावरती किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर वगैरे वगैरे किंवा जर पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे पण तुमची एक चांगली बाजू आहे मित्रांनो. जर कोणाला एक्सपिरियन्स वगैरे असेल, कोणाची जी आय बी वगैरे क्लिअर झालेले असेल तर त्याला बेस्ट आहे. बघा हे झालं याचं ठाणे डिस्ट्रिक्ट जी बँक आहे तिचं झालं. आता पुढे येऊ बघा मीरा भाईंदर, मीरा भाईंदर नगरपालिका. बघा मीरा भाईंदर नगरपालिकेने काय सांगितलं आहे तर त्यांनी जागा दिलेल्या आहेत बघा, काय की मीरा भाईंदर नगरपालिका आस्थापनेवर गट क आहे ना, संवर्गातील रिक्त पदाची सरळ सेवेनं पदभरती करण्याबाबत जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत, म्हणजे हे दिलं आहे. पण याच्यामध्ये आपल्याला हे बघायचं आहे. बघा त्यांनी काय दिलं आहे तर पाच पदे लेखपालची दिल्यात. लेखपालची किती पदे दिल्यात रे, पाच पदे दिल्यात लेखपालची. त्याची जी वेतन श्रेणी आहे है ना, सातव्या वेतन आयोगाच्या प्रमाणे हे लागू होणार आहे. त्याची वेतन श्रेणी एस थर्टीनमध्ये जाणार, म्हणजे पस्तीस हजार चारशे, बघा इथं पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजारापर्यंत त्याची वेतन श्रेणी असणार आहे. हा पण फॉर्म तुम्ही मित्रांनो भरून घ्या, लेखपालचा आहे, याच्यावरती पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्याच्यामध्येच आहे बघा लेखापरीक्षक म्हणून आहे, ते एक पद आहे ना, हा एक्सपिरियन्सवरती जॉब आहे, एक्सपिरियन्स असेल तर हे पण सातवा वेतन आयोगप्रमाणे असणार आहे. आणि याच्यामध्ये पण पे स्केल सेम आहे पाठीमागचं जेवढं होतं, पण याला पद काय एकच आहे. त्यामुळे तुम्ही बघा विचार करायचा असेल, भरायचा असेल एक्सपिरियन्ससाठी तर भरू शकता, किंवा तुम्ही तुमच्या ह्याने ठरवू शकता की काय करायचं, बरोबर. किंवा आपण फाइंड आउट केलं पाहिजे की आपण कोणती एक्झाम दिली पाहिजे. आता पुढचं आहे बघा नागपूर महानगरपालिका. आता नागपूर महानगरपालिकेचे पण फॉर्म सुटलेले आहेत. तर बघा पदभरती सविस्तर जाहिरात दिली आहे त्यांनी. आता याच्यामध्ये काय केलं आहे बघा, कोणतं पद आहे वगैरे काय ते मी पुढच्या स्लाईडमध्ये सांगेन, पण इथं स सुरुवातीला बघून घ्या की परीक्षा कधी होणार आहे किंवा अंतिम तारीख काय आहे फॉर्म भरण्याची. बघा, परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीचे अर्ज स्वीकृती कालावधी कधी आहे तर सव्वीस आठ पंचवीसपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आपल्याला, मग चालू होणार आहे पंचवीसपासून, सव्वीस आठ पंचवीसपासून चालू होईल आणि नऊ नऊ पंचवीसला एंड होईल. त्यामुळे त्याच्यात तुम्हाला ते फॉर्म भरून घ्यायचे आहेत. बघा, परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक अंतिम दिनांक नऊ नऊ आहे, है ना, नऊ नऊ तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक बघा, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा म्हणजे तोच आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने त्याच ह्याच्यावर भरू शकता. त्यांनी संकेतस्थळ पण दिलं आहे की कोणत्या याच्यावर तुम्ही भरू शकता. बघा, त्यांची वेबसाईट आहे इथं, है ना. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कधी कधी असेल तर संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आता बघा कोणती जागा आहे, कोणतं पद आहे. बघा याच्यामध्ये चांगलं आहे बघा, हे एकदम बेस्ट आहे. बघा, अकाउंटंट किंवा कॅशियर आपण त्याला म्हणतोय, अकाउंटंट किंवा काय कॅशियर म्हणजेच काय लेखपाल किंवा रोखपाल असा त्याला म्हणतोय. आता टोटल किती पदं आहेत रे, दहा पदं आहेत. आता इथं रिझर्वेशननुसार बघा, हॉरिझॉन्टल रिझर्वेशननुसार इथं पदांची हे दिलेलं आहे, तुम्ही बघून घ्या तुमच्या तुमच्या कॅटेगरीला किती आहे म्हणून, आहे ना. महिला आरक्षण असेल, सर्वसाधारण असेल, माजी सैनिक, खेळाडू वगैरे हे कशा पद्धतीने घेतलं आहे ते तुम्ही बघून घ्या. एकूण पदं वगैरे टोटल बघून घ्या की टोटल पदं किती आहेत, दहा आहेत, बरोबर. तर बघा याला शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, याला काय आहे तर बघा लेखपाल किंवा रोखपाल चांगला जॉब आहे बरं का, हा तुम्ही करू शकताय. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेचीच पदवी पाहिजे. म्हणजे बघा इथं पण फिल्टर लागला, म्हणजे इथं तुम्हाला बी कॉम पाहिजे, बी कॉम कंपल्सरी आहे. बघा एक झालं, हे दुसरं काय आहे बघा, दुसरं आहे की भारतीय स्थानिक स्वराज्य संघ संस संस्थेकडील लोकल फायनान्स मॅनेजमेंट किंवा डी एफ एम आहे ना, पदविका उत्तीर्ण अथवा एल जी एस डी किंवा G D C and A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. आता इथं ह्या परीक्षा असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं आहे, म्हणजे इथं हे कंपल्सरी नाही. जर परीक्षा असेल सॉरी हे उत्तीर्ण परीक्षा असेल तर तुम्हाला ते प्राधान्य आहे फक्त. आणि तिसरा आहे तो पाहिजेलच तुम्हाला काही शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांकडील लिपिक लेखा या पदावरती किमान किती वर्षाचा अनुभव पाहिजे, पाच वर्षाचा नियमित सेवा अनुभव पाहिजे. आता लक्षात घ्या की स सर्वच मुलं या क्रायटेरियामध्ये बसत नाही, म्हणजे सर्वांनाच पाच वर्षाचा अनुभव नसतो, फाईव्ह इयर्स, पण तरीही आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पाच वर्षाचा अनुभव नसेल तुम्हाला तरीही तो फॉर्म तुम्ही काय करू शकता, भरू शकता. कारण जर त्यांना तशी मुलं नाही भेटली तर ते तुम्हाला घेण्याचे चान्सेस जास्त असतात. आपल्याला काय फॉर्म भरून एक्झाम देऊ शकतो, है ना, सरळ सेवेप्रमाणे एक्झाम होईल, एक एक्झाम आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होईल. त्यामुळं जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवनवीन व्हिडिओ चांगल्या पद्धतीचे तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि लाईक एक नक्की करा आणि तुम्हाला अजून काय पाहिजे तर तुम्ही काय करा, कमेंट करा, जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला काय हवं आहे. भेटूयात विद्यार्थ्यांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.